किरीट सोमय्या यांच्या आरोपानंतर अंजनगाव तहसील कार्यालय बनावट जन्मदाखले प्रकरणात जिल्हाधिकारी यांनी समिती केली गठीत. किरीट सोमय्या यांची तब्बल पन्नास मिनिटे अंजनगाव तहसीलदार आणि समितीसोबत चर्चा. बांगलादेशी रोहिंग्या अंजनगावात वास्तव्य असल्याचा आरोप काही दिवसांपूर्वी किरीट सोमय्या यांनी केला होता आणि त्या अनुषंगानं ते आज तहसील कार्यालय अंजनगाव येथे सकाळी दहा वाजता उपस्थित झाले. त्यांनी तहसीलदार अंजनगाव आणि जिल्हाधिकारी यांनी नेमलेल्या समितीसोबत तब्बल पन्नास मिनिटे चर्चा केली आणि सांगितलं की जे भारतीय असतील त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, मात्र जे रोहिंग्या आढळले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल आणि त्यांच्या कागदपत्रांची फेर तपासणीसाठी सर्व कागदपत्रे पडताळणी करण्यात येतील, त्यानंतरच संबंधित दाखले देण्यात येतील. मी राज्याचे मुख्य सचिव, मुख्यमंत्री आणि संबंधित सर्व अधिकाऱ्यांना चर्चानंतरच आरोप केलेले आहेत आणि भिवंडी, गोवंडी असो की अंजनगाव असो की मालेगाव, रोहिंग्या प्रकरणात आम्ही चौकशी करण्यासाठी सर्व यंत्रणा कार्यान्वित करू, असे सुद्धा त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. बांगलादेशी रोहिंग्या प्रकरणात जिल्हाधिकारी यांनी समिती गठीत केली आहे आणि या समितीद्वारे अंजनगाव तहसील कार्यालयात दाखल झालेल्या कागदपत्रांची फेर तपासणीसाठी आणि पडताळणीसाठी कारवाई करण्यात येईल. ज्यांचे कागदपत्र योग्य असतील त्यांना दाखले मिळतील, ज्यांच्या कागदपत्रांमध्ये त्रुटी आढळल्या तर त्यांना दाखला देण्यात येणार नाही आणि बांगलादेशी रोहिंग्या आढळल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा करण्यात येईल असं सांगण्यात आलं. मराठी नाईन न्यूजसाठी कुशन चौधरी, अंजनगाव सुर्जी, जिल्हा प्रतिनिधी.